काही जणांनी कमेंट अशा टाकल्यात की संगीताताई, तुम्ही अंदाजी शेताकडं का बंगला बांधित नाही तर, हो की नाही? तर सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, जाऊ असं. तर खूप साऱ्या अशा कमेंट आल्या. तर वावरामध्ये घर बांधायला काय नाही बांधूत, पण काय होतंय माहिती आहे का? वावर तर तुम्हाला माहिती नाही किती लांब आहे भावना बहिणो आपलं. 1 ते 1.5 घंटा लागतोय वावरात जायला. आणि मग शाळा आल्या करायच्या, दाजीची ड्युटी, असं होऊन जातंय ना. हाय सगळ्यांना भावना बहिण, शुभ सकाळ. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा, जरा तसं. तर इकडे चाललं होतं बरं का रानामध्ये. आणि रानामध्ये जात असताना आज पहिली वेळेस, म्हणजे पहिली वेळेस आज काहीतरी असं बघितलंय बुवा की ते म्हणजे अचानक वाटला ते बघून सही ना. आपण नेहमी छोटं छोटं तर बघतोच ते. <laughs> दाखवायला दाजी हो हो. बघा भावना बहिण, केवढी गोगल गाय
आहे का? किती मोठी!
ओ भाई, ओ माय गॉड, एवढी मोठी गोगल गाय आज पहिली वेळेस पाहिली. ओ माय गॉड. सोडा रस्ते, हा तिकडे सोडा गवतात. पहिली वेळेस आज एवढी गोगल गाय बघितली बरं का. आणि खूप म्हणजे खूपच अचंबा वाटला. हे बघा, हे का दिसली का? हे का, कशी आहे? तर सांगा तुम्ही एक एक कमेंट करून मला. आणि ती इकडे होती, रोडवर होती, तर आम्ही तिला, मी तिला उचलून, आम्ही दाजीनं मी तिला तिकडे टाकलं. आणि अशा भरपूर अशा मेलेल्या आहेत बरं का रोडवर. एक आमच्या देखतच मेली इथं, तिच्याहून गाडी गेली. म्हणजे मला वाटलंच नव्हतं तिच्याहून गाडी जाईल. ती फास्ट आली आणि फास्ट त्याच्याहून गेली. खूप वाईट वाटलं, लय वाईट वाटतंय की जेव्हा हे असे म्हणजे जीव असे रेंगत येत आणि असे म्हणजे हे होत, लय म्हणजे लय वाईट वाटतंय खरंच सांगायला भावना बहिणो. पण आता आपण तरी काय करणार शेवटी होय? ती रोडवर येते, त्यांना काय हे का होय सांगा की समजा मरणार ते. पण मी जेव्हा बघितलं ना हे खूप वाईट वाटलं राव मला. असे इतके मेलेत ना, तुम्हाला काय सांगू, लय मेलेत लय. आता मी तरी कितीक टाकणार होय सांगा ना, कितीक मी त्यांचा जीव वाचवणार? हा बाया सगळ्या मेलेत, हे बघा, हे का माझ्या देखत आता तिच्याहून एक गाडी गेली ना तर मला खूप म्हणजे रडाय आलं आणि लय वाईट वाटलं की अरे यार, किती हा जीवाचा किती हे आहे की नाही? आहे का? लय म्हणजे लयच मोठं एवढा एवढा लय एक एक खूपच मोठा मोठा लय. ही केवढी मोठी आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे का, ही केवढी मोठी बघा.
केवढी मोठी बघा. बघितली का तुम्ही अशी गोगल गाय? बघितली तर मला नक्कीच सांगा बरं का कमेंटमध्ये भावना बहिण, एक एक कमेंट करून सांगा प्लीज की नेमकी म्हणजे तुम्ही बघितली का अशी गोगल गाय? आणि छोट्या छोट्या आपण नेहमी बघतोय आहे की नाही, नेहमी बघतोय आपण छोट्या छोट्या, जेव्हा पाण्याचं आहे म्हणजे पाऊस सुरू झाला ना की नेहमी निघतात, पण अशी मोठी एवढी मी नेहमी म्हणजे पहिलीच वेळेस बघितली बरं काही. आणि थांबा तिला मी आता हिला इथं, मला लय वाईट वाटते बाबा. हे बघा, हे का मी हे का, तर असं होतंय बरं का, असं बघून लय कसं तरी वाटतंय. दाजीला म्हणलं दाजी गाडी थांबवा, दाजी गाडी थांबवा म्हणलं प्लीज. दाजी म्हणते अरे काही पण करते, म्हणलं नाही दाजी गाडी थांबवा म्हणलं, मला दाखवू द्या म्हणलं आज आपल्या भावा बहिणीला. हे बाई ही इथं मेली, हे बघा, हे का, हे बघा, हे का आत्ता मेली बरं का ती, आमच्या देखतच मेली भावा बहिणी, खूप वाईट वाटलं राव. शाळेची तयारी का रे? हे बघा शाळेची तयारी आहे का, शाळेमध्ये चालले तर कितीला आहे तू?
दुसरीला आहे, मी सहावीला आहे, चौथीला.
ही चौथीला आहे, तू सहावीला आहे? अरे वा, खूप छान अभ्यास कर. ट्युशन आहे का का नाही?
ट्युशन नाही.
नाही आहे, घरी अभ्यास करायचा जा, असू का नसू ट्युशन, घरी अभ्यास करायचा. हा मस्त पैकी.
नाही.
हाय बेबी, बेबी हाय कर, हाय कर बेबी, हाय कर, हाय.
हाय कर. तू कर, तू कर.
आंघोळी बिंगोळी झाल्यात वाटतंय, हाय की नाही? काय झालं? थांबा की थोडं 5 मिनिटं बोला, काय व्हायला लागलंय? आम्ही काही थांबायला नाही तर ताईला वाटायला थांबती थांबती इथं. नाही नाही आम्ही चाललो तर लेकराला गेले तुझं काय. चला चला शाळा जायचंय, जावा जावा शाळा जावा, मम्मी बोलवते चला. तर असं लय वाईट वाटतंय बरं का भावना बहिण, जेव्हा असे जीव हे असे रोडवर हे होते तर मला लय वाईट वाटायला लय. आता मी तरी काय करू शकणार, मी जेवढ्या वर्षांनी तेवढ्या मी बाजूला केलं ते. चला म्हणून तुम्हाला दाखवतो. झाड लावले होते की मी, बरेचसे लावले होते. पावशेर अर्धा किलो निघली बघा भेंडी, आहेत का? पुढे असते ना दाजी ते, आपण इकडे बघा पुढेच असते ना ते. चला चवळीच्या शेंगा ते तिथं पुढं.
अरे काय तरी बस ना गपचूप. ते म्हणतोय टाक ना मग लवकर भाकर, मला भूक लागली ना असं म्हणतोय. म्हणतोय ए संगू अक्का, संगू अक्का मला टाक. दाजीला म्हणतोय दाजीबा दाजीबा सांगा ना त्या संगूबाईला लय हटवदी आहे, भाकर आणि ती पण टाकीत नाही. भेंडीनं खाजू येईल बरं का दाजी अंगाला, भेंडीनं खाजू येते भावना भेंडू अंगाला. भेंड्या तोडल्या ना खाजू येते. टाका मग एक एक कमेंट मस्तपैकी. गरीबाची राहू द्या तुमचा आशीर्वाद भावनो बहिणो, एक एक आशीर्वाद राहू द्या तुमचा. होय खरं आहे का खोटं आहे? हे इथे चवळीच्या शेंगात, पण चवळीच्या शेंगा सगळ्या हे झाल्यात, किडल्यात. किडल्यात. बदरा जब छाए तू बहुत याद आए, बदरा जब छाए तू बहुत याद आए.
चल.
हाताला मरणाची खाजू यायला लागली गं.
युवा.
बघा भावना बहीण आपली सारखी कशी आहे नाद खुळा आहे का नाही? मस्त पैकी. चला मग, चला आता इकडे बसले आले.
आले ते?
आले ते कुत्रे. तर कुत्र्याला भाकरी टाकते ना दाजी. भाकरी आणल्यात घरून कुत्र्याला. भाकरी तोस.
हे खालच्या बरोबर.
हा ना याच्यावर टाक. <laughs> नंतर आता खाली चांगल्या ठिकाणी आता एवढ्या पाली गम हागल्यात तरी माय.
झाडू घेऊ का?
इथं पाहिजे, इथं
झाडू घेतो ना.
हा घ्या मग. हे बघ कशी येऊन उभं राहिली. थांब आहे बाबा, झाड झुड करू द्या आधी आम्हाला, मग नंतर तुला टाकतो. दाजी हे पण गोड खायचं होतं हे का ना ग?
ते पण.
काय की तुम्ही आता झाडून घेता ना, मग ते झाडून घेतलं सगळं त्याच्यावरच ठेवून.
पाणी लावतो जाऊन.
हो नाही तर काय ग, काय घाण केली ही मरणाची. किती का पण आपण स्वच्छ ठेवा बरं का, जसं तसं होते. माणसं नाही राहते त्यांना कोण <laughs> म्हणजे येत नाहीत आपण इथं राहायला, तरी पण बघा की किती घाण करून ते तर.
दाजी लागले झाडून घ्यायला. दाजी इकडे बघा.
ए पाणी ना लागले ते.
आणि इकडं गावाकडं लाईट नाही भावांनो बहिणींनो, शेतीकडं आपल्या इकडं 8 दिवसाला कधी लाईट येते नाही येत, लाईटचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम. म्हणजे इकडं सगळंच आपल्याला हे करावं लागेल ना, मग खर्च करावा लागेल ना, आहे की नाही? आणि घर जर बांधायचं असलं इकडं तर इकडं 40-50 लाख रुपये लागते, हो की नाही? अशी गोष्ट आहे ना. पुन्हा दाजीची ड्युटी सकाळी 7 वाजता दाजीला ड्युटीला जावं लागते. लेकराचं कॉलेज शाळा, मग एवढ्या सकाळी सकाळी कसं एवढ्या लांबून जायचं सांगा बरं तुम्ही. तर या कारणामुळं वावरात नाही बांधणं होतंय. आपल्याला घर आपण घेणार आहोत तर तिकडेच घेणार आहोत, म्हणजे आपल्या गावालाच घेणार. तर आता इकडं मस्त बांधायचं हौस आहे बुवा मला वाटतंय की बांधावं इकडं मस्तपैकी, पण ॲडजस्ट कसं होणार तुम्ही सांगा ना एक भावना बहीण होय. हां, आणि इकडे जास्त काय कोणाचे घरं पण नाहीत, म्हणजे त्या याच्यावर कोठ्यावर आहे का 1-2 घरं आहेत, भीती वाटत आहे ना चोरा चिलटाची, आहे की नाही? त्याच्यामुळे दुसरं काय नाही. नक्कीच आज जाणार आहे दुसरं घर बघायला, तुम्हाला ते पण दाखवीन. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो पण करा.